आपण नेहमी नाश्त्याला पोहे, उपमा किंवा उसळ वगैरे बनवतो. तर या वेळेला मी माझ्या नंदेकडे गेली होती, तर त्यांनी नाश्त्याला ही छान बटाट्याची भाजी आणि पुरी केली होती. बटाट्याची भाजी बनवायला एकदम सोपी आणि चवीला खूप छान अशी होती. अगदी लहान मुलांना तर फारच आवडेल अशी. तर कशी ती समोर व्हिडिओत बघूच या. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले ते 5 बटाटे घेतले, त्याला आम्ही बॉइल्ड करून घेतलेले आहेत. त्यानंतर ते 4 टोमॅटो घेतले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तर बटाटे बॉईल झाल्यानंतर त्याला सोलून कापून घेतले आहे. बघा, टोमॅटो पण कापून घेतले, मिरची 3-4 मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा छान कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या साईज अकॉर्डिंग तुम्ही कापू शकता. तिथे 1 चमचा माप तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात राई घालणार. 1 चमचा राई घातलेली आहे, छोट्या चमच्यानी 1 चमचा राई घातली. ताईने अजून थोडंसं तेल परत घातलेलं आहे. तर इथे राई घातली, राई तडतडायला सुरुवात झाली की त्यात बाकीचे पदार्थ घालूया. तर राई तडतडली आहे. त्यानंतर यात घातलेल्या आहे मिरच्या, ज्या मोठ्या मोठ्या कापलेल्या आहेत, जेणेकरून लहान मुलं जे तिखट खात नाहीत, लहान मुलांना फार लवकर तिखट लागतं, तर ते काढू शकेल. त्यानंतर इथे 1 चमचा मूग डाळ टाकलेली आहे. तर मूग डाळ पण छान तडतडलेली आहे. बघा, मस्त अशी मूग डाळ तडतडलेली आहे. खूप छान भन्नाट अशी भाजी लागते. त्यानंतर इथे कढीपत्ता घातलेला आहे, कढीपत्ता पण छान तडतडलेला आहे. त्यानंतर इथे आपण जे 4 टोमॅटो घेतले होते त्याला रफली चॉप केलं आहे आणि ते सुद्धा घालून घेतले आणि झाकून शिजवलेलं आहे. झाकून शिजवल्यानंतर त्यात थोडं अजून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पूर्ण भाजीचं मीठ आत्ताच घातलेलं आहे, ते घालून मिक्स करून घेतलं आहे आणि झाकून छान अर्धवट शिजू दिले, पूर्ण गळू दिलेले नाही आहेत, अर्धवटच शिजवायचे आहे, जेणेकरून ते टोमॅटो अख्खे राहणार. त्यानंतर त्यात बटाटे जे आपण बॉईल केले होते ते बटाटेसुद्धा घातलेले आहेत व्यवस्थित आणि छान मिक्स करून घेणार आहे हळूवारपणे. अगदी झटपट अशी भाजी होते. घरी पाहुणे आले तर नाश्त्याला ही भाजी बनवायला फार सोपी आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद घालून घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये 1.5 चमचा बेसन घेतलेला आहे, त्यात पाणी घालून त्याची पेस्ट बनवली, एकदम पेस्ट पण नाही, स्लरीसारखं बनवलेलं आहे चमच्याने घोळून, जेणेकरून बटाट्याच्या भाजीला छान असा घट्टसरपणा येतो आणि चव फार छान लागते. तर इथे बटाट्याची भाजी परत घोटून घेतलेली आहे झाकण उघडून. त्यानंतर याला व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. बटाटे जे चिपकले ते थोडे थोडे सुट्टे करून घेतलेले आहेत ताईनी. मला तर फार आवडली ही भाजी. त्याचबरोबर इथे आता टाकलेलं आहे जी आपण बेसनाची स्लरी केली होती ती पण घालून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची.
आणि खालती जे लागलं असेल ते पण हळूवारपणे काढून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे साधारणतः 1 ग्लास आम्ही इथे पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि याला छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर इथे कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि आजची जर रेसिपी आवडली असेल ते पण एक लाईक नक्की करा. तर इथे भाजीला छान उकळी आली आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला म्हणजे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आपली भाजी इथे छान मस्त अशी रेडी झाली आहे आणि सर्व केली आहे पुरीबरोबर टम्म फुगलेल्या. nashta काय मस्त असं पोट भरलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.